आज जरंगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला भेट आम्ही सर्व मित्रमंडळींनी दिली आणि आज त्यांचा न पाणी घेण्याचा दिवस आहे त्यामुळे आज त्यांची तब्येत खूप खालावली होती त्यामुळे आम्ही ईश्वरचरणी सर्वांनी प्रार्थना केली की के त्यांची तब्येत प्रथमतः ईश्वराने व्यवस्थित ठेवावी कारण मराठ्यांचा इतका मोठा लढा उभा करणारा इतिहासात पहिलाच व्यक्ती असेल तेवढ्या मोठ्या संख्येने मराठे त्यांच्या पाठीशी उभे आहेत आता प्रश्न राहतो त्यांच्या मागणीचा तर त्यांची जी मागणी आहे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं याविषयी सरकारनं सकारात्मक भूमिका विरोधी पक्षात असताना घेतली होती विरोधी पक्षात असताना देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते जर इच्छाशक्ती असेल तर, तर आम्ही ते आरक्षण कोणीही देऊ शकतो आणि आता केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे आणि घटनादुरुस्ती करून किंवा आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केपेक्षा अधिक करून हे ओबीसीमधून आरक्षण देणं शक्य आहे त्यामुळं आपण ओबीसींचा जो सत्तावीस टक्केचा कोटा आहे तो वाढवून मराठ्यांना त्याच्यामध्ये कसं घेता येऊ शकेल याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा आणि यामध्ये खऱ्या अर्थाने जो फायदा होणार आहे तो गरजवंत मराठ्यांना होणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्रिमिलियर कंडिशन असणार आहे त्यामुळं अतिशय गरीब जो मराठा आहे त्यांना याचा खऱ्या अर्थानं फायदा होणार आहे त्यामुळे सरकारला या गोरगरीब मराड्यांचे आशीर्वाद लाभतील त्यामुळे सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा त्याचबरोबर ओबीसींची सुद्धा ओबीसींच्यावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं आपल्या जे आरक्षणाची जी मर्यादा आहे ती वाढवून सर्वांना समाविष्ट करून या सरकारनं आरक्षण द्यावं अशी मी सरकारला विनंती करतो खालून वरपर्यंत त्यांचं सरकार आहे त्यांना हे सहज शक्य आहे त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांना मी विनंती करतो की आपण कृपया गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला आपण प्राधान्याने घ्या आणि खऱ्या अर्थानं माणुसकीच्या नात्याने तरी मुंबईमध्ये चांगली सेवा द्या खूप पहिल्या दिवशी हाल झाले ते लोकांची अशी आमची खूप कळकळीची विनंती आहे माणुसकीच्या नात्यानं इथं आलेल्या प्रत्येक गरजवंत मराठ्याला मदत करा धन्यवाद आवाज मानदेशाचा माणदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आइकॉन च बटन दाबा धन्यवाद